नमस्कार, मी करण सिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. मुख्यमंत्र्यांनी पांघरून घालून भ्रष्टाचार तयार केला असा आरोप उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंवर केला. तसेच काय होतास तू, काय झालास तू, भ्रष्टाचारांना पांघरुणामध्ये घेतलास तू, अशा खोचक शब्दात उद्धव ठाकरे यांनी devendra fadnavis आंवर निशाणा साधलाय. ठाकरे यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली. उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक नाही अशी टीका उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर केली, तर ते विरोधी पक्षनेतेपद द्यायला घाबरतायत का असा सवालही त्यांनी केलाय. अमित शहा अॅनाकोंडा आहेत आणि ते मुंबई गिळायला निघालेत अशा शब्दात ठाकरेंनी शहांवर सुद्धा निशाणा साधलाय. ज्यांनी COVID काळात भ्रष्टाचार केला त्यांनी आम्हाला शिकू नये असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिले. अनेक वर्ष मुंबईला गिळून खाल्लेल्यांनी अमित शहांना बोलण्याचा अधिकार नाही अशा शब्दात शिंदेंनी ठाकरेंना सुनावलंय. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि काही खासगी बँकांच्या उच्च अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीत त्यांनी शाश्वत विकासाला पाठिंबा देण्यासाठीही व्याजदर कपातीचे फायदे हे ग्राहकांना देण्याचे आवाहन बँक प्रमुखांना केलंय. मंदिरावरील stamp duty आणि सर्व प्रकारचे कर पूर्णपणे माफ करावे असं निवेदन Maharashtra मंदिर महासंघाने मुख्यमंत्र्यांना आणि कोल्हापूरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. राज्यातील मंदिरे, देवस्थान आणि धार्मिक संस्थांचा व्यावसायिक हेतू नसतात, त्यामुळे सर्व मंदिरांकडून stamp duty माफ करण्याचं महासंघानं म्हटलंय. Dharashiv जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात एकही कर्मचारी उपस्थित नाही. युरिया खत आणि इतर समस्यांबाबत विचारण्यासाठी शेतकरी मनोज जाधव हे कार्यालयात गेले होते. यावेळी कार्यालयात एकही कर्मचाऱ्यांची उपस्थिती त्या ठिकाणी नव्हती. त्यामुळे नाराज शेतकरी मनोज जाधव यांनी प्रशासनाकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. जालन्याच्या Badnapur मध्ये पैसे मागणाऱ्या नायब तहसीलदारावर 50,000 फेकलेत. Badnapur तालुक्यातील हलदोला गावात शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याच्या वादातून हा मोठा गोंधळ निर्माण झाला. शेतरस्त्याची मागणी करणाऱ्या बाबुराव म्हात्रे या शेतकऱ्याच्या निकालाविरोधात गेल्यावर त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांच्या संतप्त भाऊ आणि मुलाने तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदारावर पैसे फेकले. धुळे जिल्ह्यात पपईच्या बागावर मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव वाढलाय. पपईवर आलेल्या विषाणूजन्य रोगांमुळे पपईचा सडा पडलाय. शेतकऱ्यांकडून विविध उपाययोजना केल्या जात असल्या तरी पपईवरील संकट दूर होत नाही. बदलापूर ते Barvi Dam रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात अनियमितता झाल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. कागदावर हा मार्ग 100 फुटांचा दाखवला तरी प्रत्यक्षात फक्त 20 फुटांचा रस्ता बांधला जात असंही नागरिकांनी म्हटलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होतोय. याबाबत संबंधित विभागाकडून तात्काळ चौकशीची मागणी केली जाते. कोल्हापुरात घरफोडी करणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी 54 लाख रुपये किमतीचे 44 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. आरोपींवर अगोदरच घरफोडीचे 8 गुन्हे दाखल असल्याची माहिती ही पोलीस तपासात उघडकीस आली आहे. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्याच्या नंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.